शहरातील मुख्य मेन रोडसह विविध भागात सुरू असलेल्या खोदकामांमुळे रस्त्यांवर धुळीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. दिवसभर धावणाऱ्या वाहनांमुळे हवेत धुळीचे लोट उडत असून नागरिक, पादचारी आणि व्यापारी वर्ग त्रस्त झाले आहेत. दुकानांमध्ये धूळ साचल्याने व्यापारावर परिणाम होत आहे, तर वाहनधारकांना दृष्टिक्षेप धूसर होत असल्याने अपघातांचा धोका वाढला आहे. आरोग्य तज्ज्ञांनी श्वसनाचे आजार, डोळ्यांची जळजळ आणि ॲलर्जी वाढण्याची शक्यता व्यक्त केली आहे. खोदकामानंतर रस्त्यावरच माती आणि बांधकाम साहित्य टाकलेले असून पाणी मारण्याची कोणतीही व्यवस्था नाही. महापालिकेच्या आरोग्य व अभियंता विभागाकडून दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये संताप आहे. नागरिकांनी महापालिकेकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. रस्ते ओलसर करण्यासाठी टँकर वापरणे आणि अपूर्ण कामे तात्काळ पूर्ण करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी होत असून शहराच्या स्वच्छतेसाठी धूळ नियंत्रण ही तातडीची गरज बनली आहे.